आज आपण इयत्ता आठवी गणित प्रकरण दुसरे समांतर रेषा व छेदिका हे पाहणार आहोत. तर समांतर रेषा कशाला म्हणतात? तर मी या ठिकाणी दोन रेषा काढतो, त्या तुम्ही पहा. रेषेच्या दोन्ही टोकाला बाण असतात, याचा अर्थ या दोन्हीही रेषा दोन्हीही टोकाला अनंत आहेत, म्हणजे प्रत्येक रेषा ही दोन्ही टोकाला अनंत लांब असते. इकडे पण डाव्या बाजूला अनंत लांब रेषा आहे त्या आणि उजव्या बाजूला पण त्या अनंत लांब आहेत. आणि या दोन्हीही रेषा एकमेकीपासून सारख्या समान अंतरावर आहेत, सारख्या समान अंतरावर आहेत, म्हणून यांना समांतर रेषा असे म्हणतात. आणि ह्या रेषा कितीही जरी वाढवल्या, अनंत अंतरापर्यंत जरी वाढवल्या तरी त्या एकमेकीला छेदत नाहीत. अशा रेषांनाच समांतर रेषा असे म्हणतात. आणि छेदिका म्हणजे काय? एक तिसरी रेषा जे की दोन रेषांना दोन वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदते, बरं का. एखादी रेषा समांतर रेषांना किंवा कोणत्याही रेषांना दोन वेगवेगळ्या बिंदूमध्ये छेदत असेल तर त्या रेषेला छेदिका असे म्हणतात. तर आता रेषा ए बी, रेषा ए बी ही या दोन रेषांची छेदिका आहे. आपण नाव देऊ, ए बी दिलेलं आहे या ठिकाणी, C D E F G आणि या ठिकाणी बी दिलेला आहे ना एच. अशा पद्धतीचे आपण या ठिकाणी या बिंदूंना किंवा रेषांना नावं दिलेले आहेत. तर रेषा ए बी ही रेषा डी एच आणि रेषा एफ जी या दोन रेषांची छेदिका आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो किंवा म्हणतात. तर अशा पद्धतीनं रेषा, समांतर रेषा आणि छेदिका आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर आता ही जी छेदिका आहे ही दोन बिंदूमध्ये, वेगवेगळ्या बिंदूमध्ये ह्या दोन्ही रेषांना छेदत आहे आणि यापासून जे काही या ठिकाणी कोन तयार झालेले आहेत, जे या ठिकाणी चार कोन तयार झालेले आहेत आणि या ठिकाणी चार कोन तयार झालेले आहेत, तर हे जे कोन तयार झालेले आहेत तर याचे कोणकोणते कोनाचे प्रकार या ठिकाणी तयार होतात ते आपण थोडक्यात पाहू लगेच. तर पहिला प्रकार आहे छेदिकेमुळे तयार होणाऱ्या कोनाचा प्रकार, पहिला संगत कोन.
आता संगत कोन कोणत्या कोणांना म्हणतात? जे कोन छेदिकेमुळे तयार होऊन त्या कोनांची एक बाजू छेदिकेवर असते आणि दोन्ही कोनांची बाजू एकच दिशा दर्शवते आणि दुसरी बाजू छेदिकेच्या एकाच दिशेला असते दोन्ही कोनांची, अशा कोनांना संगत कोन असे म्हणतात. तर आता या ठिकाणी बघा, कोन ACD हा जो कोन आहे या ठिकाणी हा कोन, तर हा संगत कोन आहे. तर पहिली जोडी आहे कोन ACD आणि दुसरा कोन आहे कोन CEF, CEF. आता कोन ACD म्हणजे हा कोन आणि कोन CEF हा कोन, हे दोन कोन संगत कोन आहेत, एकमेकांचे संगत कोन आहेत आणि यांची सामायिक बाजू EC आणि या वरल्या कोनाची बाजू CA या दोन्हीही एकच छेदिकेवर असून त्या दोन्हीही एकच दिशा दर्शवतात आणि दुसऱ्या जे दोन बाजू आहेत, बाजू CD आणि बाजू EF, तर ह्या दोन्हीही छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत, म्हणून ह्या कोनांना संगत कोन असे म्हणतात. आता या ठिकाणी बघितलं आपण, आता हा कोन आणि हा कोन म्हणजे कोन ACH, कोन ACH, ACH हा कोन आणि दुसरा कोन CEG, CEG हा कोन, ACH आणि CEG हा कोन आणि हा कोन हे दोन्हीही एकमेकांचे संगत कोन आहेत या ठिकाणी. आता दोन जोड्या तयार झाल्या. अजून दुसऱ्या बाजूने विचार करा, कोन BEF, BEF, BEF आणि कोन ECD, ECD म्हणजे हा कोन आणि हा कोन, ही पण संगत कोनाची जोडी आहे. आणि चौथी जोडी कोन BEG, BEG आणि कोन ECH, ECH BEG म्हणजे हा कोन आणि ECH हा कोन, हे दोन कोन सुद्धा या ठिकाणी संगत कोन आहेत आणि ही जोडी सुद्धा संगत कोनाची आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी संगत कोनाच्या 4 जोड्या तयार होतात. म्हणजे संगत कोन या ठिकाणी 8 आहेत, पण संगत कोनाच्या जोड्या ह्या 4 आहेत या ठिकाणी. आणि आता ह्या संगत कोनाचा गुणधर्म जर आपण गुणधर्माचा जर विचार केला तर हे संगत कोन कसे असतात बघा. ACD आणि कोन CEF या दोन्ही कोनाचा जर विचार केला तर हे दोन कोनाचं माप सारख्या मापाचे असतात आणि हे म्हणजेच संगत कोन हे एकरूप असतात. म्हणून या दोन्हीच्या मध्यभागी आपण एकरूपचं चिन्ह देऊया. तर सर्व संगत कोन प्रत्येक जोडीतील बरं का, तर ते एकरूप असतात. म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत, हे दोन कोन एकरूप आहेत, हे दोन कोन एकरूप आहेत आणि हे दोन सुद्धा कोन एकरूप आहेत, परंतु हे ज्याच्या त्याच्या जोडीमध्ये ते एकरूप आहेत बरं का. आणि दुसरीकडे ह्या कोणाचा आणि ह्या कोणाचा विचार केला तर किंवा ह्या कोणाचा आणि ह्या कोणाचा विचार केला तर ते एकमेकाशी एकरूप नाहीत. फक्त त्यांची जी जोडी आहे त्या जोडीमध्ये त्या दोघांचंही माप सारखा आहे किंवा हे दोन्ही कोन एकमेका सारख्या मापाचे आहेत. म्हणजे संगत कोनाची जोडी ही सारख्या मापाची असते किंवा एकरूप असते असं आपल्याला म्हणता येते. तर आपण दुसरा प्रकार बघूया आता. आता दुसरा प्रकार आहे आंतरकोन. आता आपल्याला नावावरूनच लक्षात येते, आंतरकोन म्हणजे आतले कोन. तर आंतरकोन म्हणजे आतले कोन. तर आतले कोन कोणते आहेत? तर कोन DCE म्हणजे हा कोन आत आहे आणि हा कोन आत आहे आणि हा कोन आत आहे आणि हा कोन आत आहे. म्हणजे जे कोन या दोन्ही रेषे जे समांतर किंवा ज्या जे दोन रेषा आहेत त्या दोन रेषेच्या मध्ये असतात बरं का, आणि ते छेदिकेच्या एकाच बाजूला असतात, ती आंतरकोनाची जोडी असते बरं का. आता आपण घेऊ विचार, मी इथं लिहून दाखवतो तुम्हाला. कोन DCE आणि कोन CEF, कोन CEF. आता दुसरी जोडी आहे कोन HCE, HCE आणि CEG, कोन CEG. बघा, छेदिकेच्या एकाच बाजूला आहेत आणि ह्या दोन रेषेच्या मध्ये आहे ती आंतरकोनाची जोडी आहे. म्हणजे कोन C आणि कोन E, इकडल्या बाजूचा विचार करता C आणि E हे दोन कोन आणि इकडल्या बाजूचा विचार करता पण ते C आणि E हेच कोन आहेत, परंतु ते इकडल्या बाजूचे आहेत बरं का. ही खालची जोडी इकडल्या बाजू उजव्या बाजूची आहे छेदिकेच्या आणि जे पहिली जोडी आहे ती छेदिकेच्या डाव्या बाजूच्या दोन कोणांची आंतरकोनांची जोडी आहे. अशा पद्धतीनं चार आंतरकोन असतात आणि आंतरकोनाच्या दोन जोड्या एका दोन रेषा आणि एका छेदिकेमुळे या ठिकाणी तयार होतात. तर आता यांचा गुणधर्म काय आहे, तर हे एकमेकांशी पूरक कोन असतात बरं का. म्हणजे ह्या दोघांच्या मापाची बेरीज 180 अंश असते बरं का. कारण का तर आपण संगत कोणाचा विचार केला होता, तर हे संगत कोन बाजूला गेला, आता राहिलेला कोन आणि हे कोन म्हणजे इथला जो संगत कोन आहे तो इथं आलेला आहे आणि हा कोणाचा आणि ह्या कोणाचा विचार करता ते रेषी जोडीतील कोन होता, म्हणजेच एकमेकाचे पूरक कोन होतात बरं का. रेषी जोडीतील कोनाची मापांची बेरीज किती असते, 180 अंश असते. म्हणून या दोघांची जर बेरीज केली तर ती 180 अंश असते. म्हणजे हे रेषी जोडीतील कोन असतात. म्हणून ह्या दोन्हीच्या आतमध्ये आपण प्लसचं चिन्ह लिहित आहोत आणि यांच्या समोर बरोबरचं चिन्ह देऊन आपण 180 अंश लिहित आहोत. म्हणजे याचा अर्थ आंतरकोनाच्या जोडीच्या मापाची बेरीज ही 180 अंश असते बरं का. दोन्ही कोन संगत कोनाच्या चार जोड्या असतात, एक छेदिका आणि दोन रेषा असतील तर बरं का, आणि आंतरकोनाच्या दोन जोड्या असतात. तर आणि संगत कोन हे एकरूप असतात म्हणजे सारख्या मापाचे असतात, तर आंतरकोन हे एकमेकाचे पूरक कोन असतात किंवा रेषी जोडीतील कोन असतात आणि त्यांच्या दोघांच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. तर आता याच्यामध्ये तिसरा प्रकार आहे व्युत्क्रम कोन. आता व्युत्क्रम कोनाचं कसं असते माहिती आहे का, एक कोन छेदिकेच्या डाव्या बाजूला असला तर दुसरा कोन हा छेदिकेच्या उजव्या बाजूला असतो. म्हणजे आता कोन DCE, कोन DCE, तर याचा व्युत्क्रम कोन आहे कोन CEG, कोन CEG. बघा CEG हा कोन आणि हा कोन इकडला, एक इकडला कोन आणि दुसरा इकडला कोन बरं का.
आता हे जे दोन कोन आहेत यांना आंतरकोन म्हणतात, आंतरव्युत्क्रम कोन, बरं का, यांना आंतरव्युत्क्रम कोन म्हणतात. अजून एक आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी या ठिकाणी आहे, तर ती बघू आपण. कोन HCE, HCE आणि दुसरा कोन आहे HCE आणि दुसरा कोन आहे CEF, CEF. बघा HCE हा कोन आणि दुसरा कोन आहे CEF हा कोन, हा कोन आणि हा कोन, ही पण आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी आहे, बरं का. आणि हे दोन्हीही कोन जर विचार केला तर आंतरव्युत्क्रम कोन हे एकरूप असतात यांच्याही, बरं का. आंतरव्युत्क्रम कोन, हा कोन जेवढ्या मापाचा आहे तेवढाच मापाचा हा कोन आहे आणि हा कोन जेवढ्या मापाचा आहे तेवढाच हा कोन सुद्धा आहे. आपण जर मोजून बघितलं तरीही आपल्या लक्षात येते, कोन मापकाच्या सहाय्याने जर हे कोन मोजून बघितले तर आपल्याला लक्षात येते. तर म्हणून आंतरव्युत्क्रम कोन किंवा कोणतीही व्युत्क्रम कोनाची जोडी ही एकरूप असते, म्हणून आपण याच्या दोन्हीच्या मध्ये एकरूपचं चिन्ह दिलेलं आहे. तर या ठिकाणी ह्या दोन जे कोन आहेत हे आंतरव्युत्क्रम कोन आहेत, बरं का. आता दुसरी जोडी कोन ACH, कोन ACH आणि कोन हे कोन, बरं का. पहिला घेतला कोणता कोन घेतला आपण ACH हा इकडला, तर आता दुसरा इकडल्या बाजूचा घ्यायचा FEB, कोन FEB ही सुद्धा व्युत्क्रम कोनाची जोडी आहे. आणि अजून एक जोडी आहे या ठिकाणी कोन ACD, कोन ACD आणि कोन GEB, GEB. आता हे दोन कोन, हे पहिले दोन कोन कोणाच्या ज्या जोड्या आहेत त्या आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या आहेत आणि ह्या जे दोन कोनाच्या जोड्या आहेत त्या बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या आहेत किंवा बाह्य व्युत्क्रम कोन आहे, बरं का. म्हणजे का तर हे बाहेर आहे, या दोन रेषेच्या बाहेर आहे, ह्या रेषेच्या हा बाहेर आहे, इकडे हा कोन बाहेर आहे आणि हे कडले कोन सुद्धा हे बाहेर आहेत. आणि हे पहिले जे दोन होते ते ह्या दोन्ही रेषेच्या आत होते, म्हणून यांना आंतरव्युत्क्रम कोन म्हणतात. तर हे जे कोन आहेत आता हे बाहेरच्या जोड्या आहेत यांना बाह्य व्युत्क्रम कोन म्हणतात आणि बाह्य व्युत्क्रम कोन हे सुद्धा एकरूप असतात. हॅलो, बरं का? म्हणजे याचा अर्थ आंतरव्युत्क्रम कोनाची जोडी असो अथवा बाह्य व्युत्क्रम कोनाची जोडी असो, दोन्हीही व्युत्क्रम कोनाच्या जोड्या ह्या एकरूप असतात. म्हणून आपण गुणधर्म पण पाहिलेले आहेत. दोन रेषा आणि एक छेदिका याच्यामुळे तीन प्रकारचे वेगळे कोन या ठिकाणी तयार होतात ते आपण बघितलेलं आहे. पहिली जे जोडी होती ती संगत कोनाची होती, अशा चार जोड्या होत्या. दुसरी जी जोडी होती तर ती संगत कोणानंतर आपण कोणती जोडी बघितली सांगा? आंतरकोनाची जोडी बघितली. तर ते आंतरकोनाच्या दोन जोड्या होत्या आपण बघितले. आणि आता व्युत्क्रम कोनाच्या जोड्या चार आहेत या ठिकाणी, त्यापैकी दोन आंतरव्युत्क्रम कोनाच्या जोड्या आहेत आणि दोन बाह्य व्युत्क्रम कोनाच्या जोड्या आहेत. अशा पद्धतीनं समांतर रेषा बघितली, छेदिका बघितली आणि छेदिकेमुळे तयार होणारे विविध कोन आणि त्यांचे गुणधर्म सुद्धा या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. तर जे MAZE GURU channel आहे त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि त्यानंतर जे काही आपल्याला आवडलं असेल तर जर व्हिडिओ आवडला तर इतरांना सुद्धा पाठवावा आणि आपण बघून आपलं गणित या ठिकाणी परफेक्ट करून घ्यावं, चांगलं करून घ्यावं.